साडी घालून तृतीयपंथी असल्याचे भासवून जबरदस्तीने पनवेलमधील तक्का येथील एका घरात घुसून आपसात संगनमत करून त्या घरातील परिवाराला मारहाण करून दुखापत करण्याची भीती दाखवणाऱ्या त्रिकुटाला पनवेल शहर पोलिसांनी ताब्यात घेतले आहे. पनवेल शहरातील तक्का परिसरात ही घटना घडली असून याबाबतची माहिती पनवेल शहर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना मिळताच त्यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शाकीर पटेल, पोलीस उपनिरीक्षक प्रियंका शिंदे, बीट मार्शल व अंमलदार हे त्वरित घटनास्थळी पोचले व त्यांनी या त्रिकुटाला ताब्यात घेतले. अधिक चौकशीमध्ये या त्रिकुटाने आपण तृतीयपंथी नसून पुरुष असल्याचे सांगितले आहे व उदरनिर्वाहासाठी गेल्या काही महिन्यांपासून साडी परिधान करून तृतीयपंथी असल्याचे भासवून पैसे जमा करत असल्याचे सांगितले. याबाबत पनवेल शहर पोलिसांनी सतीश व्यंकट करमुळे वयवर्ष पंचेचाळीस, किरण सीताराम बिबुते वयवर्ष पस्तीस व सुनील यल्लप्पा मुळे वयवर्ष तेवीस यांना ताब्यात घेतले आहे. पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रियंका शिंदे करीत आहेत.